नमस्कार, टेस्ट विथ सरोजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत साबुदाण्याची खीर. उपवासाला तुम्ही सतत साबुदाण्याची खिचडी खाऊन कंटाळला असाल तर अशा प्रकारे साबुदाण्याची खीर बनवू शकता. ही खीर पचायला हलकी असते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 कप साबुदाणा घेतला आहे. आता आपण हा साबुदाणा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. आता यामध्ये पुरेसे पाणी घालून 1.5 तास साबुदाणा भिजत ठेवायचा आहे. आता बघू शकता साबुदाणा छान भिजला आहे. बोटाने दाबल्यावर असा छान दाबला जातो. मी इथे अर्धा लिटर दूध गरम केले आहे. दुधाला चांगली उकळी आली की आता यामध्ये आपण जो भिजवून घेतलेला साबुदाणा आहे तो घालणार आहोत. आता साबुदाणा छान ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण याला शिजवून घेऊया. मध्ये मध्ये असे सतत ढवळत राहायचे आहे, नाहीतर साबुदाणा भांड्याच्या तळाशी चिकटतो. गॅस मीडियम फ्लेमवर ठेवून साबुदाणा शिजवून घेऊया. इथे बघू शकता आता हा साबुदाणा शिजून वर आला आहे. आता आपण यामध्ये जितका साबुदाणा घेतला होता तितकीच म्हणजे 1 कप साखर घालणार आहोत. साखर अगदी शेवटी घालायची आहे, यामुळे खीर चिकट होत नाही. आता साखर घालून आपण पुन्हा एकदा ढवळून घेऊया. आता मी इथे 3 चमचे तूप गरम करून घेतले आहे. आता आपण या तुपामध्ये काजू व बदामाचे काप तळून घेणार आहोत. आता आपण हा तुपाचा तडका या साबुदाण्याच्या खिरीमध्ये घालूया. यामुळे या खिरीला खूप छान चव येते. इथे मी 1 चमचा वेलची पावडर घातली आहे. आता याला पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेऊया आणि इथे आपली साबुदाण्याची खीर तयार आहे. उपवासाला किंवा उपवास नसताना देखील जेवणामध्ये गोड म्हणून ही खीर तुम्ही अगदी घरच्या साहित्यात झटपट बनवू शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.